गुरुवार दिवस परतवाड्याचा बाजार, बाजार म्हटलं की शेकडो गाड्या येते तिथं आणि या गाड्यातून राजीव आज चक्क तीन गाड्या चोरीला गेल्या. आठवडी बाजार हा परिसर नरसिंह महाराज मंदिराच्या मागं चक्क तीन गाड्या चोरीला गेल्या. त्यामध्ये दोन स्प्लेंडर आणि एक शाईनची माहिती आहे. त्या शाईनची माहिती म्हणजे त्या शाईनवाला कुठं मागच्या साईडला आहे म्हणजे तिकडून तो काही दिसून नाही राहिला, पण याच्यात एम एस सत्तावीस सीई त्रेपन्न पंच्याण्णव हे गाडी मदन ढेपे स्प्लेंडर आणि दुसरी Nikhil Gaud M H D R सत्तावीस एकोणसत्तर ऐंशी अशी माहिती आहे. आणि एक शाईन आहे, त्या शाईनची अजूनपर्यंत माहिती भेटली नाही. परतवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी इथं आलेले असून ते पूर्ण माहितीची तपास करताय. एका श्री कृषी केंद्रामधून सीसीटीव्ही मध्ये एक छोटासा व्हिडिओ दिसते की एक चोरटा चोर अ, गाडी घेऊन निघताना दिसते. आता नेमका विषय काय, प्रकार काय, भाऊ तीन गाड्या वन टाइम चोरीला जाणं म्हणजे किती मोठं रॅकेट आहे हे, हे आता थोड्या वेळात आपल्याला माहित पडणार आहे. परतवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आले असून त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या गाड्या गेल्या त्यांना सांगितलं चोराला आम्ही सोडणार नाही, लवकरच तुमच्या गाड्या भेट-
हा व्यक्ती जसा गाडीपासून परत गेला तसाच परत येऊन राहिला. बॅग बॅग घेऊन पूर्ण तयारीत दिसून राहिला हा.
तो ऑटो तिथे जाऊन थांबते पाच दहा मिनिटं पाहिजे तो कॅमेरा ऑटो बॅग वाला. चार पाच वाजता.
तोच व्यक्ती पार्किंगमध्ये लावलेली गाडी हे स्प्लेंडर, हे नवीन गाडी आहे, त्या गौड मुलाची गाडी दिसते याच्यात, गौड आडनाव निखिल गौडची गाडी हा नेताना दिसून राहिला. सीसीटीव्ही पाहत असताना हा जो व्यक्ती दिसते तुम्हाला, हा हा दाढीवाला, आता हा व्हिडिओमध्ये ब्लर दिसून राहिला, पण हा तो व्यक्ती आहे म्हणते. पहा, हा व्यक्ती आहे तो.
हे मदनजी ढेपे आहे, स्प्लेंडर गाडी यांची होती, यांची स्प्लेंडर गाडी चोरीला गेली आणि हा जो व्यक्ती आहे इकडला याचं नाव निखिल गौड आहे. तुझी गाडी नवीन होती, तुमची कधीची होती?
माझी दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
अ, तुम्ही किती वाजता आली इथं आणि गाडी किती वाजता पाहिली तुम्ही?
मी जेमतेम चार वाजता इथे आलो आणि बाजार करून पावणे पाचला इथे आलो तर माझी गाडी नव्हती.
सगळे इकडे पाहिलं तुम्ही, विचारपूस वगैरे केली?
हो, पूर्ण पाहिलं, विचारपूस केली, पूर्ण पाहिला परिसर, पण गाडी आढळली नाही.
अच्छा, आणि तुझी गाडी मित्रा
मी आलो तीन वाजून पंचावन्न मिनिटाला. गाडी इथं लावून दिली मी आणि त्याच्यानंतर मी बाजारात गेलो. बाजारातून वापस आलो तर गाडी गायब झाली.
पाहिली, शोधली का तू तुझे मित्र दोस्ताने वगैरे सगळे इकडे?
हा, शोधली होती. हा, सर्व.
जे शाईन गाडी होती तिसरी तिसरी गाडी दादा या दादांची आहे. दादा, त्या गाडीचा नंबर सांगा आणि चोरीला कुठून गेली, तुम्ही आली किती वाजता ते सांगा.
मी आलो इथं पाच वाजता, पाच ते सव्वा पाच ते आणि पावणे सहा ते सहाच्या दरम्यान गाडी चोरीला गेली इथून.
कसं लक्षात आलं तुमच्या गाडी चोरीला गेली म्हणून आपली?
कारण आम्ही इथं सहा वाजता इथं आल्या आल्यानंतर आम्हाला काही गाडी दिसली नाही.
सगळ्या इकडे विचारपूस केली पूर्ण?
हो, पूर्ण ह्या एरिया शानला.
मग आता
सांगून गेलो तुला गाडी इथे ठेवली म्हणून बा.
बाजारात गेले.
गेलो तिथून बाजार गेलो ना तर गाडीच नव्हती.
गाडीचा नंबर काय?
एम एस सत्तावीस सी के त्रेपन्न नव्वद.
त्रेपन्न नव्वद. राहणं कुठलं तुमचं?
कविठा.
आता पोलीस स्टेशनला जाणार जाणार आहे का तुम्ही? रिपोर्ट वगैरे देणार?
सगळे आलो आम्ही ते सोबतच आहे साहेब आमचे.
आठवडी बाजारातून तीन गाड्या चोरीला गेल्या. तीन गाडीपैकी ते शाईन होती, ते शाईन ह्या आठवडी बाजाराच्या मागची साईड म्हणजे बाजाराची पहिली आणि या फ्रंट रोडच्या मागची साईड म्हणजे हे सरगम बिअर शॉप आहे. ह्या गाड्या दिसून राहिल्या तुम्हाला. या गाडीच्या आतमध्ये गाडी असून या गाडीच्या आतमधून गाडी असलेली गाडी त्या चोरट्यानं चोरून नेली. आणि तिकडल्या समोरच्या साईडला जे दाखवलं मी तुम्हाला आधीचं दृश्य, तिथून दोन स्प्लेंडर गेल्या, तिथून दोन स्प्लेंडर गेल्या. आता ते सगळे जण आता पोलीस स्टेशनला गेलेले आहेत, परतवाडा पोलीस स्टेशनले. तिथं रिपोर्ट देतील आणि पुढची कारवाई परत परतवाडा पोलीस स्टेशन करतील.